येत्या सोमवारपासून अंबाजोगाई नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी अर्ज दाखल करायला सुरुवात होणार आहे. इच्छुक उमेदवारांना नगर परिषदेकडील नो ड्यूज प्रमाणपत्र घेण्यासाठी अडचण निर्माण होऊ नये म्हणून नगर परिषदेच्या सी ओ प्रियांका टोंगे मॅडम यांनी मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूला एक खिडकी योजना सुरू केली आहे. या ठिकाणी सर्वांना नो ड्यूज प्रमाणपत्र मिळणार आहेत. तसेच मीटिंग हॉलमध्ये उमेदवारी अर्ज स्वीकारले जाणार आहेत. त्यासाठीची बैठक व्यवस्था तसेच उमेदवारांना हॉलमध्ये येण्यासाठीचा मार्ग स्वतंत्र ठेवण्यात आला असून त्याची त्याच्या तयारीचा आढावा तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार देशपांडे तसेच नगर परिषदेचे अनवर साहेब यांनी घेतला घेत व्यवस्था केली. इच्छुकांना लागणाऱ्या नो ड्यूज प्रमाणपत्रासाठी सी ओ प्रियांका टोंगे मॅडम यांनी काय उपाययोजना केली, सांगत आहेत अनवर साहेब.
या परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती प्रियंका टोंगे यांनी त्यांच्या संकल्पनेतून नागरिकांना कुठलीही अडचण येऊ नये म्हणून कुठल्याही प्रमाणपत्र असू द्या, नोड्यूज नोड्यूज प्रमाणपत्र असू द्या किंवा मालमत्ताचा उतारा असू द्या, या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांच्या संकल्पनेतून नगर परिषद अंबाजोगाईच्या वतीने एक एक सी एफ सी रूम, जसं थोडक्यात आपण सी एफ सी रूम म्हणतो, त्या पद्धतीनं या मुख्याधिकारी यांनी नागरिकांच्या सोय सोय उपलब्ध व्हावं व निवडणुकीमध्ये बेबाकी प्रमाणपत्राचा कुठलाही कार्यालयात गर्दा होऊ नये हा विचार ठेवून त्यांनी आजपासून या नगर परिषदेच्या नगर परिषदेच्या वतीने आज नागरिकांसाठी नागरिक सुविधा केंद्र हा सुरुवात केलेली आहे. तरी सर्व अंबाजोगाई शहरातील नागरिक, उमेदवार किंवा जे काय कोणी ज्यांना बेबाकी वगैरे जे सर्टिफिकेट लागणारे जे डॉक्युमेंट्स आहेत त्यांनी ह्या सुविधा केंद्रातून घेऊन जावे. या ठिकाणी पूर्ण कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. तरी आपण या सर्वांनी ह्या सुविधा केंद्राचा लाभ घ्यावा अशी मी नगर परिषदेच्या वतीने विनंती सर्व सर्वांना करत आहे.